शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आणि हमीभावासाठी चोवीस जुलै रोजी प्रहार संघटनेच्या वतीनं राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन केलं जाईल, अशी घोषणा प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी आज केली. कसबा बावडा इथं त्यांच्या उपस्थितीत आज दिव्यांग आणि शेतकरी मेळावा झाला, त्यावेळी ते बोलत होते.
राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, दिव्यांगांसह घटकांची पेन्शन वाढ व्हावी यासाठी बच्चू कडू यांनी काही दिवसांपूर्वी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. मात्र शासनाच्या आश्वासनानंतर त्यांनी आंदोलन मागे घेतलं. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी शासन समिती स्थापन करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्यानंतर बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन थांबवलंय. आज त्यांच्या उपस्थितीत कसबा बावडा इथं जिल्ह्यातील शेतकरी आणि दिव्यांगांचा मेळावा झाला. या मेळाव्यात बोलताना बच्चू कडू यांनी शासनावर पुन्हा टीकास्त्र सोडत चोवीस जुलैपासून राज्यव्यापी चक्का जाम आंदोलन करण्याची घोषणा केली आहे.
आम्ही कर्जमाफीची समिती म्हटलं होतं आणि सरकारनं तारीख डिक्लेअर केली पाहिजे का या तारखेपर्यंत आम्ही कर्जमाफी करतोय, मग सहा महिन्यानं करतोय, एक वर्षानं करतोय, ते सांगितलं पाहिजे. ते सरकार सांगायला तयार नाही अजून आणि जिथपर्यंत ते सांगत नाही तेपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील. चोवीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रभर जेवढ्या ठिकाणी शक्य आहे तेवढ्या ठिकाणी शेतकरी एकत्र होऊन पक्ष, जात, पंथ थोडा बाजूला ठेवून हे प्रचंड ताकदीनं आंदोलन होणार आहे. प्रचंड प्रतिसाद आहे.
दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये दुप्पट वाढ व्हावी अशी मागणीही बच्चू कडू यांनी केली आहे. मेळाव्याला देवदत्त माने, समाधान हेगडकर, आशिष शिंदे, विकास गायकवाड, वैशाली झांजगे, सुनील शिंदे, रामेश्वरी पारखे, रुपाली भालेकर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.